असे काय मंडळी, तर आज आई आमची रेडी झालेली असा म्हणजे आम्ही आज शंभर टक्के काहीतरी फिराकच बाहेर पडतो. तर आम्ही रिक्षा वगैरे घेऊन निघालो आणि आम्ही आज चाललो केळूसमधील कालवी बंदरवरती असलेल्या या सुंदर ठिकाणी. आपण असो करेक्ट सगुणतारा बीच होमस्टेवरती. गेल्यानंतर सगळ्यात पहिले तर आमच्यासाठी मस्तपैकी अशा प्रकारचा welcome drink गेला, welcome drink enjoy केलो आणि आता आपण इकडचो होमस्टे फिराया. तर मंडळी, यांच्याकडे मस्त असे A C non A C rooms available असत आणि ते सुद्धा एकदम रिजनेबल रेट्समध्ये. त्याचप्रमाणे तुम्ही ग्रुप्समध्ये बॅचलर्स जर येत असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा रूम्स अवेलेबल असत. सोबतच बघितलात तर टॉयलेट आणि बाथरूम हे देखील अटॅच असत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रूम्स जे असत ना ते एकदम सी फेसिंग रूम्स असत आणि तो इकडचो प्लस पॉईंट असा. सोबतच वरती टेरेसवर तुमका मस्त तुमचे बर्थडे पार्टीज इव्हेंट देखील अरेंज करून दिले जातात. त्याचप्रमाणे तुमचं ब्रेकफास्ट आणि तुमचं डिनर हे एकदम हवेशीर ठिकाणी जातलो ह्यो शंभर टक्केच. त्याचप्रमाणे तुमच्या जेवणाची संपूर्ण जबाबदारी देखील घेतली जाता. अस्सल घरगुती जेवणाची चव तुमका मिळतली. तर आपण मालवणी. तर मंडळी.